मंडळी नमस्कार. PV नरसिंहरावांचं सरकार ज्यावेळी अल्पमतात आलं होतं आणि त्यावर विश्वासमत दाखल केलं होतं, त्यावेळेला नोट के बदले वोट असा एक प्रकार गाजला होता. हर्षद मेहताचं प्रकरण होतं ते, एका बॅगमध्ये किती पैसे बसू शकतात, कारण त्यावेळेला 500-1000च्या नोटा नव्हत्या, 100च्या नोटात 1 कोटी बसतात का, 1 कोटी दिले, असा सगळा प्रकार तो होता. त्यानंतर एका खासदाराचं वाक्य आठवतंय तुम्हाला, पैसा भगवान तो नहीं है लेकिन मां कसम भगवान से कम भी तो नहीं है. त्यानंतर अशी अनेक प्रकरणं आली. प्रश्न विचारण्यासाठी पैसे देणं, प्रश्न विचारण्यासाठी भेटवस्तू देणं. मध्ये मध्ये तर एका खासदाराच्या संसदेच्या अकाउंटचे क्रेडेन्शियल्सच एका अन्य व्यक्तीकडे दिल्याची बातमी आपण बघितली होती आणि त्यावरून संसदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठी कशा स्वरूपामध्ये तृणमूलच्या खासदार आपले क्रेडेन्शियल्स देतात आणि पैसे घेतात हे आपण बघितलं होतं. तृणमूल काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो की अन्य कोणत्या पक्ष, या पक्षाच्या मध्ये आपल्या खासदारकीची, आमदारकीचा उपयोग पैसे कमवण्यासाठी करणाऱ्यांची संख्या कमी नाही आहे. जिथे आईला विकणारे असतात, जिथे बायकोला विकणारे असतात, तिथे तत्वाला विकणाऱ्यांची संख्या काय असणारच की. दुर्दैव आहे आमच्या देशाचं, दुसरं काही नाही. काय आहे की आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये दोन गोष्टी आहेत, ज्या दोन गोष्टीचा उपयोग फार मोठ्या प्रमाणावर होत असतो. एक म्हणजे सरकार हे उत्तरदायी आहे विधानसभेला, लोकसभेला. म्हणजे विधानसभेत लोकसभेत बसलेल्या माणसांचा जोपर्यंत अर्ध्यापेक्षा अधिक संख्येने सरकारवर विश्वास आहे तोपर्यंतच ते सरकार टिकून राहू शकतं, अन्यथा ते सरकार कोसळतं, संपतं. म्हणजे विधानसभेत लोकसभेत बसलेले सदस्य या सरकारच्या असण्या नसण्याचा फैसला करू शकतात, हे एक आपलं तत्व. आणि दुसरं ते म्हणजे यांच्याविषयी काही बोललं की यांच्या अधिकाराचं हनन झालं म्हणून हे कोणत्याही व्यक्तीवरती काय कसली तरी कारवाई असते, ती हक्कभंगाची कारवाई करू शकतात. त्या हक्कभंगाची कारवाई आणि तिथे त्यांनी केलेल्या कृत्याविषयी त्यांना सरकारला उत्तरदायी असणं, या दोन गोष्टीचा आपल्याकडं चलन आहे. आणि त्याचा परिणाम काय होतो तर मग आमदारांनी हा विषय सभागृहात मांडू नये किंवा मांडावा यासाठीचे व्यवहार होऊ लागतात. काय आहे, सरकारमध्ये मंत्री, राज्यमंत्री हे कमवत असतात, त्यांचा प्रभाव असतो. अशा वेळी ज्यांना मंत्री करता आलं नाही, राज्यमंत्री करता आलं नाही, अशा माणसांचा प्रभाव देखील राहणे आवश्यक असते. त्यासोबत सरकार विधिमंडळाला उत्तरदायी आहे, म्हणून विधिमंडळाच्या सदस्यासमोर सरकारी यंत्रणा, प्रशासन कसं काम करत आहे याची देखील माहिती जाणं आवश्यक असतं. कारण प्रशासन चालवतं शासन, शासनावर नियंत्रण आमदारांचं, खासदारांचं, मग ते प्रशासनानं देखील यांना उत्तरदायी असलं पाहिजे. यासाठी विधिमंडळाच्या समित्या नियुक्त केल्या जातात. मग ती पंचायत राजची समिती असेल, आश्वासन समिती असेल, अंदाज समिती असेल, लोकलेखा समिती असेल, अशा वेगवेगळ्या समित्या गठीत केल्या जातात. मग ती अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यांचं ते रोस्टर पाळल्या गेलं आहे की नाही, भरती व्यवस्थित होते आहे की नाही, हे बघणाऱ्या सरकारच्या सोबत विधिमंडळाच्या समित्या असतात. आणि या विधिमंडळाच्या समित्या वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास दौरे काढून या विषयांचा अभ्यास करत असतात. ऑनेस्टली हक्कभंगाचा मुद्दा येतो म्हणून, पण हे अभ्यास दौरे नेमका कोणता अभ्यास करतात आता हे सर्व विदित, सर्व मान्य आणि न बोलण्याचं सत्य झालंय. म्हणजे जायचं, आमदारांसाठीचं कलेक्शन करायचं, ते घेऊन यायचं. पूर्वी काय होतं की खंडी खावी पण मांडी आड खावं अशी आमच्याकडची म्हण होती. म्हणजे खूप खायचं पण जरा लपवून छपवून खायचं, कारण लोकाला कळू नये. पण आता लाज, लज्जा, शरम सोडलेली माणसं पुढे पुढे हॉटेलं आली, हॉटेलात खायला लागली, ओपन बसून खायला लागली. मग रूफटॉप हॉटेल आली, अजून वर जाऊन जगासमोर खायला लागली. मग समुद्रकिनाऱ्यावरची हॉटेल आली. तसं खाणं आता जगात बसून खाणं झालं, मांडी आड खाणं नाही, सगळ्यांच्या समोर खाणं झालं. तसं इकडचं खाणं सुद्धा तसंच झालं. म्हणजे पूर्वी गुपचूप गुपचूप कलेक्शन केलं जायचं, गुपचूप गुपचूप पैसे दिले जायचे, पण आता त्या गुपचूप गुपचूपलाच ओपनली गाणं केलं गेलंय. आलं ना ते गाणं, गुपचूप गुपचूप, हं, छत पे सोया था बहनोई मैं तन्ने समझ के सो गई. म्हणजे छत पे सोया था बहनोई मैं तन्ने समझ के सो गई हे पूर्वी व्यभिचार होता आणि तो चोरून केला जायचा. आता ते गाणं वाजवून सांगितलं जातं, गलती मारे से हो गई, छत पे सोया था बहनोई मैं तन्ने समझ के सो गई. तसं आता एखादी समिती येणार असं कळल्याबरोबर ओपनली कलेक्शन होऊ लागलं आणि ते कलेक्शन करून त्या समितीच्या सदस्यांना दिलं जाऊ लागलं. मग यासाठीची व्यवस्था करणारे त्या पाटलासारखी माणसं आली, सगळं आलं. मी धुळ्याच्या प्रकरणाविषयी बोलतोय. काय इज्जत गेली आहे ना आमदारांची.
हा डाव, आरोप, खोटं खरं याविषयीची चर्चा होत राहील. पण 1 कोटी 80 लाख शेण खायलाच जमा केले होते. खाणाऱ्यांची शेण खाण्याची इच्छा नसेल कदाचित, हक्कभंग नको म्हणून विचारतो, पण खाऊ घालण्यास तरी टोपलं भर शेण खाऊ घालायसाठी गोळा केलं होतं ना खाऊ घालणाऱ्यांनी. खाऊ घालणाऱ्यांनी ते टोपलं भर शेण कोणाला तरी खाऊ घालायचं म्हणूनच गोळा केलं होतं. फरक फक्त इतका की ज्यांच्या टोपल्यात शेण येणं बंद झालंय त्यांनी बोंब मारली हे उघड झालं. म्हणजे आधी जर ते त्या सदस्य असते, त्यांनी आधीच या टोपल्यात खाल्लेलं आहे, त्यांच्या टोपल्यात येणं बंद झालं म्हणून हे झालेलं आहे. आता जे आजकाल आमदार वगैरे बोलतात ना, घुसमट होतीये, अस्वस्थता होतीये, काय वाटतंय, पक्षाचं काम राहिलं नाही, निष्ठाच राहिली नाही, आम्हाला कोणी विचारित नाही, आम्हाला विचारित नाही, विचारित नाही हा जो शब्द आहे ना तो हाय. गार्डनमध्ये उभी असते ना ती बावली, तोंड आ वासून खाली दिलेलं असतं, माझा खाऊ मला द्या, कचरा टाका. तसं हे सगळे आमदार माझा खाऊ मला द्या, आमदार काय, खासदार काय, अजून लोकप्रतिनिधी काय, कुठल्या याची, म्हणजे आम्ही गप्प बसू. गप्प का बसू? तर तुमचं काम चांगलं आहे असं सांगून त्याविषयी विधिमंडळात, सभागृहात, लोकसभेत, इकडे तिकडे कुठे काही बोलणार नाही. आणि न बोलण्याचा फायदा तुम्हाला होईल, तुम्ही खाल्लेलं अजीर्ण होणार नाही, तुम्हालाही पचेल, आम्हालाही पचेल. या सगळ्या प्रकारामध्ये जो काही संवैधानिक आदर असतो ना त्या पदाविषयीचा, तो संपतो. आणि तुम्हाला विचारलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, हे संपून जातं. खायचंय तर खा ना बाबानो, पण मांडी आड खा. नव्या कल्चर प्रमाणे गलती मारे से हो गई म्हणून बोंबा मारू नका, एवढंच. नमस्कार.